कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाश्रितः मूले स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अङ्गेश्च सहिताः सर्वे कलशं तु समाश्रिताः.
याचा अर्थ कुंभमेळा म्हणजे एक महोत्सव जो अमृताने भरलेल्या जलस्रोताच्या जवळ आयोजित केला जातो. मागील भागात आपण कुंभमेळा याचा अर्थ आणि पौराणिकदृष्ट्या कुंभमेळा का साजरा केला जातो याविषयी माहिती बघितली. या भागात आपण गुरुग्रहाचे आणि महाकुंभाचे महत्त्व आणि पृथ्वीच्या रक्षणात गुरुची भूमिका याविषयी माहिती जाणून घेऊया. महाकुंभमेळा जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक कार्यक्रम दर 12 वर्षांनी प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक येथे साजरा केला जातो. हा 12 वर्षाचा कालावधी गुरुग्रहाच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्याच्या कालावधीशी संबंधित आहे. प्राचीन भारतीय ऋषींनी बृहस्पतीचा प्रभाव आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व समजून घेतले आणि त्याला महाकुंभासारख्या धार्मिक विधींचा आधार बनवला. बृहस्पतीला गुरु म्हटले गेले आहे, ज्याचा अर्थ मार्गदर्शक आणि ज्ञानाचा स्रोत असा आहे. आता आपण गुरुचे 12 वर्षाचे चक्र आणि खगोलशास्त्रीय महत्त्व याची माहिती घेऊया. गुरुग्रहाला सूर्याभोवती फिरायला अंदाजे 12 पृथ्वी वर्षे लागतात आणि हे 12 वर्षांचे चक्र हिंदू कॅलेंडर आणि ज्योतिषशास्त्रीय परंपरांचा एक महत्त्वाचा भाग आहे. महाकुंभाचे आयोजन गुरु, सूर्य आणि चंद्राच्या विशेष ज्योतिषीय स्थितीच्या आधारावर केले जाते, ज्यामुळे हा कालावधी अत्यंत शुभ मानला जातो. गुरुग्रह पृथ्वीच्या रक्षणात अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. त्याची प्रचंड आकार आणि गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीला एक संरक्षण कवच प्रदान करते. गुरुग्रह आवश्यक लघुग्रह आणि धूमकेतू यांना स्वतःकडे आकर्षित करतो, ज्यामुळे ते पृथ्वीपासून दूर राहतात आणि पृथ्वीवरील संभाव्य आक्रमणांचा धोका त्यामुळे कमी होतो. महाकुंभमेळा वैश्विक शक्ती आणि ग्रहांच्या शक्तीशी आपल्या आध्यात्मिक संबंधाचे प्रतीक आहे. प्राचीन काळापासून महाकुंभाच्या माध्यमातून पृथ्वीची सुरक्षा सुनिश्चित करणाऱ्या बृहस्पतीचे कृतज्ञतेने पूजन केले जात आहे. विज्ञानाने या परंपरेमागील खगोलशास्त्रीय कारणे सिद्ध केली आहेत, ज्यामुळे प्राचीन भारतीय ज्ञानाचे गाढ आणि वैज्ञानिक पातळीवर महत्त्व स्पष्ट होते. महाकुंभ दरम्यान लाखो भाविक गंगा, यमुना आणि सरस्वती या पवित्र नद्यांच्या संगमावर स्नान करतात. हे स्नान आध्यात्मिक शुद्धीकरण आणि वैश्विक ऊर्जेशी आध्यात्मिक संबंध स्थापण्याचे प्रतीक आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश निसर्गातील घटक आणि ग्रहांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा आहे, कारण आपल्या जीवनाचे ते पालनपोषण करतात. वैदिक परंपरेत बृहस्पतीला देवगुरु म्हणजेच देवांचा गुरु म्हटले गेले आहे. बृहस्पती ज्ञान, मार्गदर्शन आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. त्याचा प्रचंड आकार आणि स्थिरता यामुळे गुरुग्रह सूर्यमालेचा संरक्षक ग्रह बनतो. गुरुची ही स्थिरता मानवी जीवन वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुरक्षित ठेवते. महाकुंभमेळा आणि बृहस्पतीचे 12 वर्षाचे चक्र यांच्यातील संबंध हे प्राचीन भारतीय ज्ञानाचे एक अद्भुत उदाहरण आहे. गुरुग्रह केवळ पृथ्वीचे रक्षण करत नाही, तर मार्गदर्शक आणि संरक्षक म्हणूनही त्याची पूजा केली जाते. ही परंपरा विज्ञान आणि अध्यात्माचे अद्भुत संमिश्रण दर्शवते, जी भारतीय संस्कृतीच्या खोल खगोलशास्त्रीय ज्ञानाची साक्ष देते आणि समृद्ध वारसा असलेल्या या परंपरेचे महत्त्व स्पष्ट करते. धन्यवाद. या भागात एवढेच. पुढील भागात आपण कुंभमेळ्याबद्दल अजून गोष्टी जाणून घेऊयात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.